नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढतोय. त्याचे पडसाद शुक्रवारी भारतीय बाजारावर दिसले. सेन्सेक्स आणि निफ्टी एक टक्का घसरले. पण शेजारी राष्ट्रांशी असणारा तणाव हे एकमेव पडझडीमागचं कारण होतं की बाजारातून आणखी काही संकेत मिळत आहेत, हे आपल्याला सांगण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर तज्ज्ञ असणार आहेत. मात्र त्याआधी पाहूया बिझनेस विश्वातल्या महत्त्वाच्या घडामोडी. शुक्रवारी आठवड्याच्या शेवटच्या सत्रात निफ्टीला चोवीस हजार तीनशे साठच्या वर टिकणं कठीण झालं. खासगी बँका, धातू, रिअल इस्टेट, पायाभूत सुविधा, एफ एम सी जी अशा सगळ्याच क्षेत्रात झालेल्या नफा वसुलीनं निफ्टी सत्राचा बहुतांश वेळ चोवीस हजाराच्या खाली होता. शेवटच्या दीड तासात आलेल्या रिकव्हरीच्या जोरावर निफ्टी दिवस अखेर चोवीस हजार पन्नासच्या आसपास बंद झाला. खालच्या पातळीवर टी सी एस आणि इन्फोसिस या दोन्ही दिग्गज I T कंपन्यांच्या शेअर्समध्ये तेजी दिसली. बाजारात तुफान पडझड होत असताना दोन्ही I T कंपन्यांच्या शेअर्समध्ये जवळपास दीड टक्का वाढ झाल्याचं बघायला मिळालं. देशातील सर्वात मोठी ऑटो कंपनी मारुती सुझुकीनं तिमाही निकाल जाहीर केले. कंपन्यां कंपनीनं यंदा शेअर होल्डर्सना एकशे पस्तीस रुपयांचा डिव्हिडंड जाहीर केलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा डिव्हिडंड दहा रुपये अधिक आहे. कंपनीच्या एकूण उलाढालीमध्ये वर्षभरात सहा टक्क्यांची वाढ झाली असली तरी थेट नफ्यात चार टक्क्यांची घट नोंदवण्यात आली आहे. देशात जस्त बनवणारी सर्वात मोठी कंपनी हिंदुस्थान झिंकनं आपलं चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत नफ्यामध्ये जवळपास सत्तेचाळीस टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली. अपेक्षेपेक्षा जास्त नफा झालेला असला तरी एकूण धातू क्षेत्रामधील कंपन्यांमध्ये विक्रीचा जोर शुक्रवारी असल्यानं कंपनीचा शेअर घसरून बंद झाला. टेक महिंद्राचे चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर करण्यात आले. अपेक्षे इतका नफा चौथ्या तिमाहीत झाला नसल्याचं दिसून आलेलं आहे. यामुळे टेक महिंद्राच्या शेअरची किंमत शुक्रवारी सकाळी जवळपास पाच टक्क्यांनी घसरली होती. स्टोअर बंद करण्यासंदर्भात नोटीस धाडली असल्याबद्दल आपल्याला कल्पना नसल्याचं ओला इलेक्ट्रिकनं म्हटलेलं आहे. ओला इलेक्ट्रिकनं एकाच सर्टिफिकेटवर एकापेक्षा जास्त शोरूम सुरू केल्याचं दिसून आलेलं होतं. त्यानंतर परिवहन विभागानं ओला इलेक्ट्रिक विरोधात कारवाई सुरू केली होती. परिवहन विभागानं ही शोरूम बंद करण्याचे आदेश जारी केल्याचं वृत्त NDTV प्रॉफिटनं दिलं होतं. एसबीआय लाईफचा शेअर सहा महिन्यांच्या उच्चांकावर पोहोचलेला आहे. तिमाही निकालात दमदार नफा झाल्यानं कंपनीनं जाहीर केलेला आहे. गुंतवणूकदारांनी एसबीआय लाईफचे शेअर मोठ्या प्रमाणावर खरेदी केले, ज्यामुळे शेअरमध्ये तेजी बघायला मिळाली.
इलेक्ट्रिक दुचाकी बनवणारी कंपनी एथरचा आयपीओ येणार आहे. अठ्ठावीस एप्रिलपासून आयपीओला सुरुवात होणार असून यशस्वी बोलीदारांना एक शेअर तीनशे चार ते तीनशे एकवीस रुपयांच्या दरम्यान मिळेल. ग्रे मार्केटमध्ये एथरच्या शेअरचा प्रीमियम पाच रुपये इतका आहे. शुक्रवारी रुपयाची घसरण झाली. डॉलरच्या तुलनेत रुपया अठरा पैशांनी घसरला. एका डॉलरचा भाव शुक्रवारी पंच्याऐंशी रुपये पंचेचाळीस पैसे इतका झाला होता. एनटीपीसीनं I R F C कडून पाच हजार कोटींचं कर्ज घेतलेलं आहे. सध्या सुरू असलेले प्रकल्प वेगानं पूर्ण करण्याच्या उद्देशानं आणि ऊर्जा निर्मिती वाढवण्यासाठी नवे प्रकल्प हाती घेण्यासाठी हे कर्ज घेण्यात आलेलं आहे. आजच्या बाजाराविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत दोन पाहुणे आहेत. मार्केट स्मिथ इंडियाचे head of equity research Mayuresh Joshi आणि कोटक सिक्युरिटीजचे टेक्निकल अनालिस्ट अमोल आठवले. तुम्हा दोघांचंही स्वागत. पहिला प्रश्न मयुरेश जोशींना, आपल्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे की नेमकं सध्या मार्केटमध्ये काय आहे. मयुरेशजी, भारत आणि पाकिस्तान यांच्यात वाढत चाललेल्या तणावाची बाजाराला खूपच चिंता वाटायला लागलेली आहे. तुमचं याच्याबद्दल काय मत आहे?
नमस्कार. नाही, माझ्या हिशोबाने I think जे तणाव आज बॉर्डरवर झालेला आहे, पहिली गोष्ट तर जे पहलगामला झालं हे अतिशय दुःखाची गोष्ट होती आणि भारताकडे पूर्ण अधिकार आहे रिस्पॉन्स करायचा. हा रिस्पॉन्स कसा होईल हे कोणालाच माहीत नाहीये, पण जसा रिस्पॉन्स होईल पुढच्या काही दिवसात, काही आठवड्यात, हे पण कोणाला माहीत नाहीये. पण मार्केट्स एक प्रिएम्प्टिव्ह मेजर नेहमी घेतं की जर वॉर लाईक सिच्युएशन झाली किंवा वॉर झोन क्रिएट झाला तर कदाचित इकॉनॉमी एक्सेट्रावर काय इम्पॅक्ट येऊ शकतो. आणि ह्याच्या कारण माझ्या हिशोबाने मार्केट्समध्ये आज जी व्हॉलॅटिलिटी और करेक्शन थोडं दिसायला बघायला मिळालं हे त्याच्यामुळे आहे. पण जेव्हा आपण हिस्टॉरिकली बघतो, रशिया युक्रेन वॉर पण झाली, इस्रायल हमासचं जे युद्ध झालं, इनिशियल रिॲक्शन येते अँड then market stabilise. कारण का wars do not become a defining factor for markets, and if this happens or if a correction probably happens, markets ह्याच्यानंतर I think जे कोर मुद्दे आहेत की जे नव्वद दिवसांची विंडो ट्रम्प साहेबांनी दिलेली आहे, ह्याच्यात काय निगोशिएशन होत आहेत टॅरिफ्सला घेऊन, इंडियन मॅक्रोज कसे होल्डअप होत आहेत आणि आपले स्वतःचे कॉर्पोरेट अर्निंग्स कसे प्ले आउट होतील, बाजाराची नजर परत त्याच्यावर येईल.
आता अमोल आठवले यांच्याकडे जाऊया. अमोलजी, तणाव हे फक्त निमित्त होतं, बाजारामध्ये करेक्शन येणारच होतं असंही बोललं जात आहे. तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, कसं आहे की खूप साऱ्या गोष्टी ओव्हरऑल एकाच वेळेला घडतात, त्यामुळे नक्की कुठल्या गोष्टीमुळे काय ट्रिगर झालंय हे सांगणं तसं अवघड आहे. थोडंसं आपण जर डिटेलमध्ये या गोष्टीकडे बघितलं तर मार्केट आपण ग्लोबल ते लोकल असा एक प्रवास जर बघितला तर प्रत्येक लेवलचा इम्पॅक्ट, प्रत्येक इव्हेंटचा इम्पॅक्ट मार्केटवर होताना आपल्याला दिसतोय. त्याच्यामध्ये जर आपण स्टार्टिंग पासून जर बघितलं तर एक टॅरिफ वॉर पासून जो अनसर्टन इश्यू चालू झाला होता, मग ते कुठेतरी is down होताना दिसलं आणि मार्केटमध्ये एक शार्प बाउन्स बॅक आला.
त्याच्यानंतर जिओ पॉलिटिकल टेन्शन जे आता मयुरेश यांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे तो एक फॅक्टर होता आणि क्वार्टरली रिझल्ट्स पण सुरू झाले होते याच टायमामध्ये, तर त्याचाही इम्पॅक्ट मार्केटवर होताना दिसला. टेक्निकल फ्रंटवर जर आपण बोलायला गेलं तर एक्स्ट्रीम व्होलॅटिलिटी होती. विक्स इंडेक्स एक मोठ्या सर्ज नंतर एक परत करेक्शन होताना दिसत होतं आणि मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर मागच्या एप्रिल सिरीजमध्ये तर साधारण एक सव्वीसशे पॉईंटची रॅली फक्त निफ्टीमध्ये होताना आपण बघितली होती. सर, ओव्हरस्ट्रेच तर होता टेक्निकली, तर एखाद्याच गोष्टीमुळे मार्केटवर इम्पॅक्ट आला का, तर नाही. तर माझ्या मते जर आपण चार्टनुसार जर आपण या गोष्टींकडे बघितलं गेलं तर एक मोठ्या रॅलीनंतर आलेलं एक रुटीन करेक्शन म्हणता येईल त्याला. अर्थात सकाळी सिनेरिओ थोडासा वेगळा होता. सकाळी जेव्हा पॅनिक सेलिंग सुरू झालं आणि हा प्रश्न जर तुम्ही मला विचारला असता तर मी पण थोडासा वेट अँड वॉच मध्ये गेलो असतो की नक्की काय होतंय. पण इव्हेंच्युअली मार्केट करेक्ट करेक्शन थांबलं आणि आत्ताचं जर आपण बघूया, आत्ताचं जर आपण बघितलं तर ते two hundred day simple moving average जिथे आहे किंवा एक चोवीस हजाराची एक सॅक्रोसँक्ट सपोर्ट लेवल आहे निफ्टीची, त्याच ठिकाणी मार्केट येऊन थोडंसं खाली स्लिप झालं होतं, पण इव्हेंच्युअली ते थोडंसं बाउन्स बॅक पण होताना दिसतं. तर याचा सगळ्याचा जर कलेक्टिव्ह इम्पॅक्ट बघितला आपण तर मार्केट एक खूप मोठी रॅली झालेली आहे, दोन ते टेम्पररी झोनमध्ये ओव्हरबॅट ओव्हरबॉट आहे आणि तीन हे एक रुटीन करेक्शन आत्ता तरी दिसत आहे. पण जसं तुम्ही आत्ता मला विचारलं की हे फक्त <clears throat> याच्या सगळ्या जे काही इव्हेंट होतोय त्याच्यामुळे जर त्याचा इम्पॅक्ट नाहीये का, तर एक इंटरेस्टिंग गोष्ट मात्र जरूर झाली की आजचा जर तुम्ही सेक्टोरियल लॉस जर तुम्ही बघितलात तर सेक्टोरियल लॉसचा जो इंडेक्स आहे तो इंडियाचा टुरिझम इंडेक्स आहे. तर कुठेतरी तेथे सेंटिमेंटल फॉल आला का, ही गोष्ट एक विचारात करण्यासाठी गोष्ट आहे. तो आज आपण बघितलं तर three point five zero percent पर्यंत करेक्ट झालेला आहे. अर्थात टेक्निकलवर बघितलं तरी सुद्धा आज खूप मोठा जरी करेक्शन मध्ये दिसत असलं तरी त्याच्यामध्ये मोठ्या लेवल्स कुठेही तुटलेल्या नाहीयेत अजून. ज्याचे वीकली सेटअप म्हणा किंवा मंथली सेटअप जर तुम्ही बघितले तर इंडिया टुरिझम इंडेक्सचे सुद्धा ते प्रॉमिसिंग साईडलाच आहेत. माझ्या मते हा सेंटिमेंटल जर फॉल असेल किंवा आलेल्या याच्यामुळे जर एक रिॲक्शनमुळे जर पडलेला असेल तर कुठेतरी एक ते दोन दिवसात तो सेटल डाऊन होईल आणि पुन्हा एक त्याची मोमेंटम पकडू शकतो. त्याचा इम्पॅक्ट जर आपण टुरिझम इंडेक्स बघितला तर इंडिगो सारख्या कंपन्यांवर झालेला दिसतो आपल्याला, किंवा इंडियन हॉटेल्स ही जी काही कंपन्या आहेत त्याच्यामध्ये चार ते पाच पर्सेंट पर्यंत एक मोठे कट्स बघायला मिळाले आणि ते ओपनिंग पासूनच वीक राहिले आणि तोच मोमेंटम त्यांनी कंटिन्यू ठेवला. सो समराईज जर या गोष्टीला करायचं झालं तर नंबर वन की मार्केट ओव्हरबॉट होतं आणि त्याच्यामुळे थोडंसं करेक्शन झालं. आणि दुसरी गोष्ट जर एक स्पेसिफिकली सेक्टरकडे जर बघायचं झालं तर टुरिझम इंडेक्सवर थोडासा सेंटिमेंटल इम्पॅक्ट झालेला शॉर्ट टर्मसाठी दिसतोय. हाऊएव्हर त्याचं लॉंग टर्म किंवा मिडियम टर्म जर सेटअप बघितला तो अजूनही पॉझिटिव्ह साईडलाच आहे.
ओके मयुरीजी, चौथ्या तिमाहीचे आणि पूर्ण वर्षाचे निकाल बघता कोणती सेक्टर अजूनही महाग वाटतात आणि कोणती सेक्टर आता विकत घेण्यालायक किंवा त्यामधले शेअर्स विकत घेण्यालायक झालेली आहेत?
चौथ्या क्वार्टरमधले जे नंबर्स येतील हे अजूनही थोडे सॉफ्ट राहू शकतील आणि जी अर्निंग्ज रिकव्हरी आपण एक्सपेक्ट करू शकतो, इन्कम टॅक्सचे जे कट्स अनाऊन्स केलेत मागच्या बजेटमध्ये, जे पावसाचं एक फर्स्ट एस्टिमेट आलंय, रुरल आणि अर्बन कन्झम्पशन ह्याच्यात एक स्ट्रॉंग रिकव्हरी येण्याची अपेक्षा आहे. आणि म्हणून I think first आणि सेकंड क्वार्टरमध्ये एक बेस बिल्डिंग ह्या वर्षाच्या फायनान्शियल इयरमध्ये आणि सेकंड हाफमध्ये एक सिग्निफिकंट रिकव्हरी अशी कदाचित बघता येईल. आणि मार्केट्सनी हे ऑलरेडी एक प्रिएम्प्ट केलंय की कदाचित second half of this financial इयरमध्ये एक स्ट्रॉंग अर्निंग रिकव्हरी येऊ शकते. जे डोमेस्टिक फेसिंग सेक्टर्स आहेत त्याच्यात मला वाटतं स्टेबिलिटी इन अर्निंग ग्रोथ राहू शकते. सिलेक्टिव्ह बँक्स यांनी नंबर्स खूप चांगले दिलेत अजूनपर्यंत. Selective agrochemical stock, fertilizer company selective चांगले नंबर देऊ शकतात. Obviously I think hospital stocks एक डिसेंट सेट ऑफ नंबर्स देऊ शकतं. Selective infra companies decent set of numbers देऊ शकतं. तर माझ्या हिशोबाने I think हे जे डोमेस्टिक ओरिएंटेड और फेसिंग सेक्टर्स आहेत ह्याच्यात नंबर्स आणि अर्निंग स्टेबिलिटी राहण्याची पूर्ण शक्यता आहे. जे सेक्टर्स महाग आहेत, मला अजूनही वाटतं I think power as a space or power as a sector इथे थोडी I think एक व्हॅल्युएशन डिस्कम्फर्ट अजूनही वाटतोय. आणि ब्रॉडर मार्केट्समध्ये अजूनही काही स्टॉक्स असे आहेत जिथे मला वाटतं व्हॅल्युएशन डिस्कम्फर्ट अजूनही आहे. पण मला वाटतं ॲट this juncture की जे डोमेस्टिक ओरिएंटेड सेक्टर्स आहेत हे थोडं चांगलं प्रदर्शन करू शकतात पुढच्या काही क्वार्टर्स.
अमोलजी, तुम्हाला प्रश्न आहे की गेल्या आठवड्याभराच्या वीकली चार्टचा विचार केला तर निफ्टीपेक्षा बँक निफ्टी कितीतरी मजबूत होता, पण पडताना शुक्रवारी निफ्टीची पडझड जास्त होती. आता यातून नेमके काय संकेत घ्यायचे?
थोडंसं आपण डिटेलमध्ये जर बघितलं ना तर साधारण ही जी मार्केटची रॅली झाली तर ते ती बँक निफ्टीनेच डॉमिनेट केली. बँक निफ्टी हा क्लिअर कट आउट परफॉर्मर राहिलेला आहे. आणि जेव्हा बँक निफ्टी तुम्ही विचार बघाल तर तीन दिवस झाले तो कुठेतरी चालायचा बंद झाला किंवा परफॉर्म करायचा बंद झाला, साईडवेज मोमेंटम सुरू झाला बँक निफ्टीमध्ये. त्याच्यानंतरच निफ्टीमध्ये जर तुम्ही बघाल तर एक कन्सोलिडेशनला सुरुवात झाली आणि आज त्याचीच एक्सटेन्शन होताना आपल्याला दिसली. निफ्टीमध्ये आज आपण बघाल तर साधारण वन पर्सेंटचं करेक्शन झालेलं आहे आणि बँक निफ्टीमध्ये बघाल तर तुम्ही परत वन पॉईंट वन सेवन पर्सेंटचं करेक्शन झालेलं आपल्याला आज दिसतंय. सो नाहीतर आसपासच आहेत दोघंही, पण एक गोष्ट नक्की येते की बँक निफ्टीचा इम्पॅक्ट मार्केटवर खूप क्लिअर येतोय. माझ्या मते एक मोठ्या रॅलीनंतर बँक निफ्टीने आता एक घेतलेला पॉज आहे आणि एक दोन या तीन दिवसाचं एक रनअवे करेक्शन आहे, ते साधारण माझ्या मते सोमवारी बघावं लागेल आपल्याला की बँक निफ्टी कुठे सपोर्ट घेतोय. पण ओव्हरऑल जर बघाल तर प्रायव्हेट बँकचा रोल अजूनही इम्पॉर्टंट राहील, जो बँक निफ्टीमध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन खूप आहे. आता प्रायव्हेट बँक बरोबर आपण जर पीएसयू बँक त्याला जर ऍड केलं तर मागच्या वीकमध्ये थोडे लेट कॉन्ट्रीब्युट केले त्यांनी, पण state bank, bank of Baroda, P N B सारखे जे स्टॉक्स आहेत, जे लिडिंग पीएसयू बँकमधले स्टॉक्स आहेत, त्यांनी पण एक चांगलं कॉन्ट्रीब्युशन देताना आपल्याला बघितलंय. आणि थोडेफार त्यांचेही जे वीकली पॅटर्न्स होते ते इम्प्रूव्ह होताना दिसलेलं आहे. सो मोठं डॅमेज अजूनही वाटत नाही आणि अजूनही जरी I T आताच्या फेजमध्ये वर आलेलं असलं तरी चार्ट्स प्रमाणे बघाल किंवा जर वीकली फॉर्मेशन प्रमाणे बघाल तर बँक निफ्टीचं फॉर्मेशन हे कम्पॅरेटिव्हली प्रॉमिसिंग वाटतंय आणि पुढे जाऊन जर निफ्टी ला जर मोमेंटम पॉझिटिव्ह साईडला पकडायचा असेल तर बँक निफ्टीचा रोल हा इम्पॉर्टंट राहील.
ओके मयुरीजी, आंतरराष्ट्रीय पातळीवर अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापार युद्धामध्ये स्टेलमेट बघायला मिळतंय. अशा परिस्थितीत बाजार काय संकेत घेतो? हिस्टॉरिकल डेटा जर बघितला तर तो नेमका काय सांगतोय आणि बाजाराच्या बिहेवियरबद्दल या डेटाकडे बघून काय कळतंय?
नाही, दोन दोन वस्तू याच्यात येऊ शकतात. एक जे टॅरिफ इम्पोजिशन आहे आणि जसं ट्रम्प साहेबांनी एक सांगितलंय की मॉडरेट होतील, हे किती मॉडरेट होत आहेत नेगोशिएटिंग टेबलवर चायना बरोबर युएस जेव्हा बसेल तेव्हा कितपत त्यांच्यात नेगोशिएशन होतील हे बघण्यालायक राहील. At the same time I think G dependency आहे बऱ्याच चायनीज गुड्सवर, आज अमेरिकेची असो किंवा रेस्ट ऑफ the ग्लोबची असो, ही अजूनही I think आहे बऱ्याच ऍस्पेक्ट्समध्ये, बऱ्याच सेक्टर्समध्ये, आणि म्हणून कम्प्लीट डिपेंडन्स चायनावर करणं अशक्य आहे. आणि म्हणून मला वाटते की I think एक स्टेबल आणि कॅलिब्रेटेड नेगोशिएशन युएस आणि चायनामध्ये होईल. At the same time I think ex China J negotiation होऊ शकतात, इनफॅक्ट इव्हन भारताचं जे नेगोशिएशन युएस बरोबर होऊ शकतं हे काफी म्हणजे पॉझिटिव्ह होऊ शकतं. आणि ह्याच्यात ह्या दृष्टिकोनाने जर आपण बघितलं तर जर प्लेसमेंट इंडियाची आपण किंवा भारताची आपण रेस्ट ऑफ the globe बरोबर बघू तर lot of emerging economies commodity driven आहेत. इंडियन इकॉनॉमी हे कन्झम्पशन ड्रिव्हन आजही आहे. आपले एक्सपोर्ट रेव्हेन्यूज आजही रिझनेबल आहेत आणि म्हणून मला वाटतं I think एक कॅलिब्रेटेड अप्रोच येऊ शकतो पुढच्या दोन अडीच महिन्यात चायना बरोबर, रेस्ट ऑफ the globe बरोबर. आणि म्हणून ही जी चिंता बाजाराला आधी होती की टॅरिफ्सनी ग्लोबल जीडीपी ग्रोथ कदाचित सिग्निफिकंटली पडू शकेल, अमेरिकेत एक मोठं रिसेशन येऊ शकेल, मला वाटतं या सगळ्या चिंता पुढच्या दोन तीन महिन्यात कदाचित दूर झाल्या पाहिजेत आणि परत मार्केट्स किंवा बाजार कोर मॅक्रोज आणि मायक्रोजवर फोकस करेल, जे इंडियाचे खूप चांगले वाटत आहेत compare to the rest of the globe.
Okay Amolji, गेल्या दीड महिन्यात I T क्षेत्रातले शेअर्स मोठ्या प्रमाणात दोन्ही बाजूची मुवमेंट दाखवत आहेत. जर कोणाला या क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी ही योग्य वेळ आहे का?
I think frontline I T comparatively better हे आहे, पोझिशनिंग आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये थोडासा अजून वेळ लागू शकतो, पण ओव्हरऑल जर आपण या I T इंडेक्सचं जर बघितलं तर या वर्षामध्ये साधारण वीस पर्सेंटच्या पेक्षा जास्त करेक्शन आपल्याला बघायला मिळालं. दुसरा एक इंटरेस्टिंग पॅटर्न आपल्याला बघायला मिळालं की I T मागच्या रॅलीमध्ये जर आपण बघितलं, मागची जी पंचवीसशे पॉईंटची निफ्टीची रॅली झाली लो पासूनची, त्याच्यामध्ये क्लिअर कट I T हे करेक्ट होत होतं आणि बँक निफ्टी त्याच्यामध्ये लीड करत होता. सो I T हे निगेटिव्ह मध्ये जात होतं आणि बँक निफ्टी आउट परफॉर्म करत होतं. तर हेच कॉम्बिनेशन कंटिन्यू राहिलं.
इनफॅक्ट टी सी एसच्या रिझल्ट नंतर सुद्धा काही काळ हे कॉम्बिनेशन कंटिन्यू राहिलं होतं. चेंज कुठे झाला? चेंज झाला इन्फोसिसच्या रिझल्ट नंतर जे काही सेंटिमेंटल चेंज झाला त्याच्यामध्ये एक I T इंडेक्समध्ये जो बाउन्स बॅक ड्यू होता तो आपल्याला बघायला मिळाला, कारण लेवल वाईज खूप ओव्हरसोल्ड झालं होतं, लेवल चांगले होते पण रिव्हर्सल होत नव्हता. तर हे एक मिसिंग होतं जे इन्फोसिसच्या रिझल्टमुळे एक चेंज झालं. इन्फोसिसमध्ये जो प्रॉमिसिंग बाउन्स बॅक झाला त्याचा नॅचरल इम्पॅक्ट असा झाला की जे एक सेंटिमेंटल चेंज हवा होता तो ओव्हरऑल I T मध्ये बघायला मिळाला. आणि त्याच्यानंतरच I T इंडेक्सनी पण, I T leading स्टॉक्सनी पण आणि आय टीच्या छोट्या स्टॉक्सनी पण जे मोमेंटम पकडलं ते कुठं जाऊन कुठंतरी कंटिन्यू ठेवलेलं आहे. पण मी थोडासा जर ब्रॉडर व्ह्यू बघतोय, मोठ्या चार्ट्सवर बघतोय, तर वीकली चार्ट्सवर वगैरे अजूनही कुठेही मोठ्या प्रॉमिसिंग लेवल ब्रेक झालेल्या नाहीयेत किंवा पॅटर्नमध्ये चेंज झालेले नाहीयेत. अजूनही जी मोठी ॲव्हरेजेस आहेत त्याच्याच खाली I T index पण ट्रेड होतोय, मोठे लिडिंग स्टॉक्स पण ट्रेड होताना आपल्याला दिसत आहेत. तर या याला मी एक पुलबॅक म्हणून जर कन्सिडर केला तर डेफिनेटली शॉर्ट टर्म मध्ये हे पुलबॅकचं जे सेटअप आहे तो कंटिन्यू राहू शकतो. पण खूप मोठी तेजी किंवा व्ही शेप रिकव्हरी आपण ज्याला म्हणतो ती होण्याचे इतक्या छोट्या स्पॅनमध्ये तर चान्सेस आता दिसत नाहीयेत. पण जी काही पुलबॅक रॅली आहे ती एक प्रॉमिसिंग राहील आणि ती कंटिन्यू राहायची शक्यता इथून पुढे तरी आता दिसत आहे.
ओके मयुरेशजी, एफ वाय ट्वेंटी सिक्सचा पहिला महिना संपत आलेला आहे. एफ वाय ट्वेंटी फायमध्ये ठीकठाक राहिलेलं होतं. लोकसभा निवडणूक होण्याची लोक वाट बघत होते. आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. आता आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीसच्या शेवटी मार्केट कुठपर्यंत जाईल असं तुम्हाला वाटतंय?
तर मला वाटतं I think जे कन्सर्न्स होते जे तुम्ही सांगितले, लिक्विडिटीचे कन्सर्न्स मागच्या काही महिन्यात, मागच्या वर्षात इलेक्शन्स होते, हे सगळ्या कन्सर्न्स आता आपल्या मागे राहिले आहेत. गव्हर्नमेंट केपेक्स खूप चांगल्या पद्धतीने वाढतंय. एक्सपेक्टेशन लिक्विडिटीची होती ती आरबीआयनी सफिशियंटली मार्केटला दिली आहे. ऍट the same time जसे मी माझ्या ओपनिंग रिमार्क्समध्ये सांगत होतो की जे कॉर्पोरेट अर्निंग्स ग्रोथ आहे आणि इंडियाचे मॅक्रो आणि मायक्रो आहेत हे खूप चांगले आहेत compared to the rest of the globe आणि अर्निंग्स रिकव्हरी खूप छान येऊ शकते सेकंड हाफमध्ये. त्या सगळ्या फॅक्टर्सला जर आपण कन्सिडर केलं आणि we also consider की जे क्रूड प्राइसेस आहेत आज खूप कमी आहेत, ट्रेड डेफिसिट कमी राहू शकतं, टॅक्स कलेक्शनमुळे आपलं फिस्कल डेफिसिट लाईनीत राहू शकतं, म्हणून बरेचसे जे फॅक्टर्स आहेत ते इंडियाच्या फेवरमध्ये आहेत. F I S F P I should come back very very strongly in the Indian market. आणि म्हणून मला वाटतं I think जे आपण ऑल टाइम हाईज कदाचित बघितलेले मागच्या वर्षी, ते कदाचित ह्या वर्षी मार्केट ओलांडू शकतं.
ओके अमोलजी, फार्मा ऑटर ऑटो क्षेत्रातले शेअर्स हे बेसिकली अमेरिकेच्या टॅरिफ धोरणावर, भारत अमेरिका करारावर अवलंबून आहेत. त्यातही चौथ्या तिमाहीचे निकाल येतील, त्यांचा परिणाम होईल. दोन्ही सेक्टरमधले कोणते शेअर सध्या कमजोर वाटत आहेत टेक्निकली, कोणते विकत घेण्याजोगे आहेत असं तुम्हाला वाटतं?
जर आपण ब्रॉड विचार केला, मोठ्या पॅटर्नवर विचार केला तर आपल्याला फार्मा अजूनही थोडासा अनप्रेडिक्टेबल आहे. रिझन बिहाइंड that, एक तर तो खूप ग्लोबलशी क्लोज कनेक्टेड आहे आणि मागच्या वेळेचा जर तुम्ही त्याचा फॉल बघितला होता, आधी वाटलं की त्याच्यावर इम्पॅक्ट होत नाहीये, त्याच्यामुळे एक मोठी रॅली आली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एक दुसरी न्यूज आली आणि त्याच्यानंतर परत एक मोठा सेल ऑफ आला. आणि त्याच्यानंतर आत्ताच आपण एक दोन दिवसा मागे जाऊन जर आपण एक जरा रिकॉल केलं तर आत्तामध्ये एकदम सडनली फार्मा स्टॉक्समध्ये एक टेक्निकल बाउन्स बॅक किंवा शार्प मोठ्या प्रमाणात एक अपट्रेंड रॅली आपल्याला बघायला मिळाली. सो हे थोडंसं अनसर्टन आहे आणि खूप व्होलाटाईल पण होत आहेत, तर त्यामुळे कदाचित ट्रेडर्सला किंवा शॉर्ट टर्म इन्व्हेस्टरला याची रिस्क मॅनेज करणं हे तितकंसं सोपं जात नसेल, कारण गॅप अप गॅप डाऊन आणि खूप फास्ट मुवमेंट खूप कमी वेळामध्ये त्याच्यामध्ये बघायला मिळतं. तर थोडंसं वेट अँड वॉच राहिलेलं बरं राहील. एक दहा पंधरा दिवसानंतर एक सेटल डाऊन किंवा एक डायरेक्शनल मोमेंटम जर बघायला मिळालं तर फ्रंटलाईन फार्मा स्टॉक्सवर डेफिनेटली फोकस राहील. आता दुसरा तुम्ही विचारलं होतं की याच्याच बरोबरचा एक सेक्टर जो तो येत होता तो म्हणजे ऑटो. ऑटोमध्ये पण आपण जर थोडंसं आतमध्ये जाऊन डिग इन केलं किंवा थोडंसं डीप बघितलं तर त्याच्यामध्ये टू व्हीलर सेगमेंटमध्ये जर बघितलं तर सगळेच स्टॉक काही एका डायरेक्शनला जाताना आपल्याला दिसत नाहीयेत. एक्झाम्पली बघितलं तर आपण टीव्हीएस मोटर सारखा किंवा आयशर मोटर सारखे जर स्टॉक बघितले तर ते या वर्षामध्ये कुठेतरी आपल्याला पंधरा पर्सेंट पर्यंत रॅली झालेले टीव्हीएस मोटरमध्ये आहे. आयशरचा जर आपण बघितलं तर साधारण पंधरा पर्सेंटची रॅली झालेली आहे. इनफॅक्ट एक त्यांनी नवीन टॉप लावताना आपल्याला दिसलेले आहेत. वेअरॅज बजाज ऑटो जर बघितला किंवा हिरो मोटो जर बघितलं तर हे अजून कुठेतरी मोठे करेक्शन्स पॅटर्न त्यांचे कंटिन्यू करताना दिसलेले आहेत या वर्षामध्ये. आता सो फार म्हणजे जानेवारी ते एप्रिल या याच्यामध्ये जर बघितलं तर बजाज ऑटो साधारण आठ ते नऊ पर्सेंटचं करेक्शन आहे. सो डिफरन्स खूप आहे जे ग्लोबली कनेक्टेड आहेत किंवा ज्यांचे नंबर्स किंवा ज्याच्या याच्यामध्ये थोडं सेंटिमेंट खराब आहे त्या स्टॉक्समध्ये सेलिंग चालू आहे. तर आणि जे स्टॉक्स कम्पॅरेटिव्हली बेटर आहेत किंवा एवढे अफेक्ट होत नाहीत त्याच्यामध्ये त्यांनी बुलिश ट्रेंड जरूर पॉझिटिव्ह साईडला ठेवलेला आहे. माझ्या मते I think दोन व्ह्यू घेता येतील याच्यामध्ये. ट्रेंड फॉलोइंग ट्रेडर्स करता जरूर टीव्हीएस आणि आयशर प्रेफरेबल राहतील. वेअरॅज कॉन्ट्रा ट्रेडर्स की ज्यांना या करेक्शनचा फायदा घ्यायचा आहे त्यांच्याकरता I think कदाचित बजाज ऑटो सारखे स्टॉक्स थोडेसे प्रॉमिसिंग राहू शकतात. टू व्हीलर सेगमेंटकडनं जर आपण फोर व्हीलर सेगमेंटमध्ये जर गेलो तर साधारण आपल्याला मारुती वगैरे दिसतात. आज रिझल्टमुळे तो बऱ्यापैकी करेक्शन झाले, पण त्यांचेही फारसे काही मोमेंटम होताना दिसत नाही. एका रेंजमध्ये अडकलाय, बारा हजाराची रेंज आहे ते अकरा हजार चारशे. तर थोडंसं मार्केटचं जर सेंटिमेंट चेंज झालं तर ह्या फोर व्हीलर सेगमेंट स्टॉक्समध्ये पण एक ऍक्टिव्हिटी बघायला मिळेल. त्याचबरोबर ऑटो अँसिलरी स्टॉक्सकडे पण फोकस राहील. ऑटो अँसिलरी स्टॉक्समध्ये पण मोमेंटम वाढताना दिसत आहे. मार्केट पुढच्या बुलरनमध्ये जर अजून सस्टेनेबल होत गेलं किंवा स्ट्रॉंग होत गेलं तर ऑटो अँसिलरी स्टॉक्समध्ये जे काही प्रॉमिसिंग पॅटर्न्स आहेत ते कुठेतरी पॉझिटिव्ह साईडला कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळू शकतात.
ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुन्हा एकदा सेक्टरच आपण बघणार आहोत. महागाई कमी होते, मान्सून चांगला राहील असा अंदाज आहे, व्याजदर कमी करण्यात आलेले आहेत, अजून होतील अशी देखील शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे पडझडीमध्ये रिअल इस्टेट आणि एफ एम सी जी क्षेत्रातील कोणत्या कंपन्या आता आकर्षक बनलेल्या आहेत गुंतवणूकदारांसाठी?
एफ एम सी जी थोडासा अनप्रेडिक्टेबल आहे. एक तर रॅली झाली त्याच्यामध्ये डेफिनेटली, पण तो जर वीकली चार्ट्सवर वगैरे जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये साधारण एक ही जी लेवल आहे आत्ताची तिथे कुठेतरी एक स्टॉप घेताना दिसतोय. दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा एफ एम सी जी स्टॉक्समध्ये करेक्शन ट्रिगर्स होत आहेत ती पण खूप एकतर टाइम वाईज पण जास्त वेळ वेळ चालत आहेत आणि करेक्शन पण शार्प आहेत, तर थोडंसं wait and watch approach F M C G मध्ये बेटर राहील. आता तरी सुद्धा I think जर बघायचेच झाले तर तुमचे ब्रिटानिया झालं, नेस्ले सारखे जे स्टॉक्स आहेत त्याच्यावर, किंवा इमामी आहे जो या मार्केट फेजमध्ये इतका पडत नव्हता, तर त्याच्यामध्ये एक फोकस राहू शकतो. अर्थात हा एक ब्रॉड व्ह्यू म्हणून आपण बघू शकतो. आता जर तुम्ही रिअल इस्टेट बघितलं तर रिअलिटी स्टॉक्स एकतर खूप ओव्हरसोल्ड झाले, त्यामध्ये एक करेक्शन पण आलं होतं. त्यामध्ये आत्ताचा जर सिनॅरिओ बघता किंवा ज्या पद्धतीनं आज ऍडव्हान्स डिक्लाइन रेशो खराब राहिला, ज्या पद्धतीनं आज मिडकॅपमध्ये सेलिंग दिसलंय, त्यामुळे फ्रंटलाईन लीडर बरोबर राहणं हे कम्पॅरेटिव्हली मला वाटतं की एक बेटर स्ट्रॅटेजी असू शकते. नॅचरली जर पहिला पिक जर बघायचं झालं तर डीएलएफच्या साईडला एक व्ह्यू म्हणून बघता येईल आपल्याला, कारण की एक तर वीकली चार्ट्सवर पण बघाल तर तुम्ही तर डबल बॉटम फॉर्मेशन नंतर एक बाउन्स बॅक आलाय. एक रॅली जेव्हा मार्केटमध्ये चालू होती तेव्हा स्टॉकमध्ये कॉन्ट्रीब्युशन पण दिसत होतं. अपट्रेंड रॅली नंतर एक आज एक करेक्शन होताना दिसलंय. सो मार्केट ज्या पद्धतीने फिरते त्या पद्धतीनं स्टॉक मूव्ह होताना आता तरी दिसत आहे. अर्थात हा व्ह्यू आहे, पण लेवल वाईज जर घेतलं तर I think frontline stock बरोबर राहणं हे कधीही आयडियल स्ट्रॅटेजी आत्ताच्या सिनॅरिओवर दिसत आहे.
ओके अमोलजी, आता जाता जाता पुन्हा एकदा पुढील आठवड्यासाठी निफ्टी आणि बँक निफ्टी दोन्हीसाठी कोणत्या लेव्हल्स महत्त्वाच्या आहेत? सपोर्ट आणि रेझिस्टन्स दोन्ही बाजूने विचार केला तर?
सिम्पल आहे, कारण निफ्टीसाठी जर मी आता कुठली लेवल सगळ्यात हायेस्ट प्रायोरिटीवर जर बघत असेल तर ते आहे two hundred day simple moving average, जे जे साधारण आपल्याला बघायला मिळेल चोवीस हजारच्या आसपास येते. तर चोवीस हजार एकशे आज एक रेजिस्टन्स झोन म्हणून आज केला होता. आज त्याच्यानंतरच मार्केटमध्ये सेलिंग होताना दिसलं. तर माझ्यामते चोवीस हजार एकशे ही एक वरच्या बाजूला क्रुशल लेवल राहील. जोपर्यंत मार्केट त्याच्या खाली आहे तोपर्यंत हे जे काही शॉर्ट टर्म करेक्शनच मी त्याला अजूनही समजतोय ते कुठं ना कुठेतरी कंटिन्यू होताना आपल्याला दिसेल आणि तेवीस आठशे तेवीस सातशे कडे मार्केट जायची शक्यता आता तरी आहे. जर चोवीस एकशेच्या वर जर मार्केट सस्टेन व्हायला लागलं तर पुन्हा एक बुलिश सेंटिमेंट एक डेव्हलप होताना आपल्याला दिसेल आणि ती जर मोमेंटम कंटिन्यू राहिली तर कुठेतरी चोवीस चारशे चोवीस पाचशे कडे निफ्टी आपल्याला जाताना दिसेल. बँक निफ्टी पण सिमिलर फॉर्मेशन आहे, पण एक रेफरन्स पॉईंट म्हणून जर घ्यायचा झाला तर एक पंचावन्न हजाराची जी लेवल आहे ती एक इम्पॉर्टंट लेवल किंवा त्याला आपण ट्रेंड डिसायडर लेवल एक शॉर्ट टर्म ट्रेडर करता म्हणून कन्सिडर करता येईल. I think पंचावन्न हजाराच्या खाली जर राहील तर करेक्शन एक्सटेन्शन आपल्याला होताना दिसेल, जे त्रेपन्न सातशे त्रेपन्न पाचशे पर्यंत राहू शकतं. पण बुलिश मोमेंटम मात्र I think पंचावन्न हजारानंतरच वाढायची शक्यता आत्ता तरी आपल्याला दिसते. ऑन the higher side एक शॉर्ट टर्मसाठी पंचावन्न आठशे आणि छप्पन हजार या रेजिस्टन्स झोन राहायची शक्यता खूप ब्राईट आहे.
ओके, दोन्ही तज्ज्ञांचे आभार मानून या कार्यक्रमात इथेच थांबूया. मात्र निरोप घेण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की Money Time हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीसाठीचे उत्तम आणि कायदेशीर मार्ग कोणते आहेत हे सांगणारा एकमेव कार्यक्रम आहे. आमचा हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी साडेचार वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकीसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया सोमवारी नवा विषय, नव्या संधींबद्दल सखोल माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा N D T V Marathi.